नमस्कार, आज आपण आलेलो आहोत केडगाव येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 या ठिकाणी. आज दिनांक 28 रोजी डॉग आणि कॅट यांचं मोफत लसीकरणाचा कार्यक्रम कॅम्प आयोजित केलेला आहे इथल्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी. आणि त्यांनी इथं जे ह्या उपक्रम राबवला, या उपक्रमात आज आत्ता या 2 तासामध्ये जवळपास 100 ते 110 डॉग्स आणि कॅट इथं लसीकरण घेऊन ते गेलेले आहेत. अजूनही बाहेर चालूच आहेत. आपण या उपक्रमाबद्दल, या कॅम्पबद्दल तालुका वैद्यकीय त्यांचे अधिकारी जे आहेत त्यांच्याशी आपण बोलू. नमस्कार सर, आपलं नाव?
मी डॉक्टर शांतीलाल आठोळे, पशुधन विकास अधिकारी विस्तार, पंचायत समिती दौंड.
म्हणजे हा जो कॅम्प घेतलेला आहे, हा कॅम्प तुम्ही दरवर्षी घेता का असा काही त्यांचा ठराविक कालावधी असतो?
येस सर, हा कॅम्प हा दरवर्षी जागतिक रेबीज दिनानिमित्त, जसं ह्या वर्षी आपण 28 सप्टेंबर 2024 रोजी घेत आहोत. सदर कॅम्प हा मागच्या वर्षीसुद्धा आम्ही घेतलेला होता.
घेतलेला होता. आता आपण या प्राथमिक ह्या पशुवैद्यकीय श्रेणी 1 येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चैत्राली आव्हाड मॅडम यांच्याशीसुद्धा आपण बोलू. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आता जे तुम्ही हा एक उपक्रम राबवलेला आहे आंतरराष्ट्रीय रेबीज दिनानिमित्त मोफत लसीकरणाचा, त्याचा प्रतिसाद तुम्हाला कसा वाटतो जनतेतून?
या वर्षीची आपली रेबीज डेची थीम आहे ब्रेकिंग रेबीज बाउंड्रीज. तर सर्वांना आपण रेबीज लसीकरण करण्यासोबत जनजागृतीसुद्धा करतोय की रेबीज लसीकरण किती महत्त्वाचं आहे किंवा ते करण्याचे फायदे किती आहेत, हा रोग आपण कसा प्रतिबंध करू शकतो त्याचा, याचा आपण जनजागृती करून लसीकरणसुद्धा करत आहोत. अगदी उत्तम प्रतिसाद आहे केडगाव परिसरातील आणि अन्य आजूबाजूतील गावातली लोकही सुद्धा इथे आलेली आहेत. 100पर्यंत आपलं आत्तापर्यंत काउंट झालेला आहे, अजूनही पेशंट्स येत आहेत.
अभिनंदन मॅडम. तुम्ही या ग्रामीण भागातसुद्धा या लोकांमध्ये ही जी जनजागृती केली की डॉग्स आणि कॅट्स यांनासुद्धा लसीकरण करून घेणं अत्यंत गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे, हे तुम्ही लोकांच्या मनात ठासून दिल्याबद्दल त्यांनी ही उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. परंतु हे फक्त अँटी रेबीजचं लसीकरण तुम्ही केलेलं आहे, तुम्हाला नाही वाटत का डॉग आणि कॅट यांच्या इतर आजारांसाठी सुद्धा या तुमच्या हॉस्पिटलमध्ये काही औषधं उपलब्ध असलीच पाहिजे, ज्याचा सध्या तुटवडा दिसतो किंवा ते उपलब्ध नाहीत असं जाणवतं, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
निश्चितच तुमचा प्रश्न बरोबर आहे. जे बेसिक डिसीजेस आहेत प्राण्यांचे, जसं सर्दी आहे किंवा जुलाब होत आहेत, तर या गोष्टींसाठी गोळ्या उपलब्ध करण्यासाठी भविष्यात त्या उपलब्ध होतील व त्या उपलब्ध होण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करू व आमच्या वरिष्ठांना सुद्धा कळवू.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार, एकंदरीत म्हणण्यानुसार तुम्ही जातीने या विषयाचा, ह्या प्रश्नाचा तुमच्या खात्यामध्ये उहापोह कराल आणि या मुक्या जनावरांना त्यांच्या आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी आवश्यक असणारी औषधं या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न कराल, हे तुमच्या बोलण्यावरून जाणवतं आहे. नमस्कार, धन्यवाद. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, कार्यकारी संपादक सह विकास साळुंके, दौंड शहर.